पाठीमागच्या काही काळामध्ये सरकार बदली झाल्यानंतर ही जागा ह्या जागेमध्ये बदल करून जवळचीच एक जागा त्या ठिकाणी निश्चित केली होती. त्या जागेमध्ये त्या ठिकाणी तत्कालीन संरक्षण मंत्री माननीय राज राजनाथ सिंह होते, माननीय पवार साहेब होते, शरद पवार साहेब. त्याचबरोबर आपल्या एअर डिफेन्सचे जी काही लोकं होती, काही मान्यवर तज्ज्ञ लोकं होती, ह्या सर्व लोकांनी, आपले संजयजी जगताप माजी आमदार त्यामध्ये होते, ह्या सर्व लोकांनी ही जागा कशी अयोग्य आहे ह्या सर्व गोष्टींचं प्रेझेंटेशन देऊन ही जागा रद्द करून पर्यायी जागेचा विचार त्या ठिकाणी केला होता. त्या जागेबाबत लेटरही निघालं होतं, परंतु नंतर राजकीय त्यानंतर काही राजकीय घडामोडींच्यामुळे सरकार बदललं. पुन्हा काही नेत्यांनी स्वतःच्या राजकीय उद्देशातून याच ठिकाणी जागेचा हट्ट धरला. तर त्याची पार्श्वभूमी तुम्हाला थोडक्यात सांगायची झाली तर ही जागा सर अशी आहे, विमानतळच काय इथं एम I D सीचा प्रकल्प सुद्धा बसू शकत नाही. समुद्र सपाटीपासून उंचीचे काही जे निकष असतात त्या निकषावरती ही जागा कोणत्याच परिस्थितीत उतरत नाहीये. तुम्हाला सरळ साधं सिंपल मी थोडक्यामध्ये सांगतो, ह्या जागेपासून पुरंदर किल्ला आहे चार हजार पाचशे आठ फूट, सिंहगड किल्ला आहे चार हजार सहाशे साठ फूट आणि एनडीएचं जे विमानतळ आहे, एनडीएचे जी एअरस्पेसचे त्यांचं जे रिस्ट्रिक्शन आहे ते आठ हजार फुटांचं आहे. ह्या जागेपासून विमान उडवताना आठ हजार फुटाच्या खालून पॉसिबलच नाहीये टेक्निकली. त्याचबरोबर हवेच्या दाबाचे काही निकष असतात, त्या कोणत्याही निकषावरती ही जागा बसत नाहीये. ह्या सर्व गोष्टी टेक्निकली प्रूव्ह झालेल्या आहेत. आम्ही त्याबाबत कोर्टातही लढतोय. ह्या सर्व गोष्टी असताना, टेक्निकली एवढ्या अडचणी असताना, आमचं क्षेत्र बागायती असताना शासन प्रशासन का हट्ट करत आहे हे आम्हाला आजपर्यंत न उलगडलेलं कोड आहे.